तळोजा एमआयडीसीतील ओवेन्स कॉर्निंग कंपनीच्या वतीने विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनात परिसरातील प्राथमिक शाळांमधील चौथी ते नववी इयत्तेतील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विविध कल्पक आणि आकर्षक कलाकृती सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. प्रदर्शनात विजेते ठरलेल्या विद्यार्थ्यांना ओवेन्स कॉर्निंग कंपनीकडून सन्मानचिन्ह आणि पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या उपक्रमासाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी कंपनीचे आभार मानले.
ओवेन्स कॉर्निंग इंडिया कंपनी जी आहे, आम्ही मागच्या चार वर्षापासून हा उपक्रम आयोजित करतो, ज्याच्यामध्ये अ, इथल्या शाळा ज्या आजूबाजूच्या आहेत, प्राथमिक शाळा, त्यांच्या विद्यार्थ्यांना एक अ, विज्ञानाबद्दल आवड निर्माण करण्याची जी आमची एक अ, हेतू आहे. याच्यामध्ये जवळजवळ आज त्रेपन्न विविध अ, प्रयोग अ, करण्यात अ, मुलांनी केले होते इथे आणि त्यातले एकशे सहा मुलं ते त्यांनी ते सगळे डेमॉन्स्ट्रेट केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाचशेपेक्षा जास्त मुलं इथे आली, त्यांनी उपस्थिती केली, त्यांनी ते बघितलं. म्हणजे जर आपण म्हटलं सहाशे ते सातशे मुलांना विज्ञानाबद्दल आवड निर्माण करण्यात आम्हाला वाटतं अ, एक यश आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथले जे शिक्षक आहेत त्यांचा जर उत्साह बघितला की आम्हाला खूप आनंद होतो. दोन तीन आठवड्यापूर्वीच आम्ही एक खिळीयाड म्हणून जो एक स्पोर्ट्सचा एक अ, कार्यक्रम करतो, त्याच्यामध्ये पण चार चारशे मुलं या शाळेमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं आणि खूप चांगल्या प्रकारे शिक्षक, मुलं आणि अ, त्यांचे पालक आणि आमचे युनायटेड वेची टीम यांचा याच्यामध्ये सहभाग असतो. त्याच्यामुळे यश चांगल्या प्रकारे दिसतं याचं.
नमस्कार, माझं नाव विनोद काळे आहे. मी ओवेन्स कॉर्निंग या कंपनीचा प्रतिनिधीमधून म्हणून इथे आलो आहे. आज जो हा अ, विज्ञान महोत्सव ज्याला म्हणता येईल, अ, तो आमच्या कंपनीकडे कडून इथे आयोजित करण्यात आला आणि ज्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप आनंद झाला. जसं डॉक्टरांनी सांगितलं की पाचशेपेक्षा जास्त मुलांनी अ, या प्रदर्शनाला भेट दिली आणि त्यांचे उपक्रम काय ते जाणून घेतले आणि आम्ही स्वतःही एकदम सरप्राईज झालो की एवढ्या लहान वयात मुलं एवढ्या चांगल्या पद्धतीने प्रोजेक्ट्स बनवू शकतात आणि ते नाविन्यपूर्ण सादरीकरण त्यांचं बघून आम्हाला खरोखर खूप आनंद झाला.
नमस्कार, मी अरुण पाटोळे, सहशिक्षक, कैलासवासी कमळू पाटील माध्यमिक विद्यालय, तळोजे मजकूर. ओसी इंडिया कंपनीतर्फे आयोजित या विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस आयोजनामध्ये तळोजा एम I D C पंचक्रोशीतल्या सहा शाळांचा सहभाग दरवर्षी असतो. गेली चार वर्ष या कंपनीच्या वतीनं आमच्या शाळेतील, आमच्या म्हणण्यापेक्षा आमच्या पंचक्रोशीतील या बालवैज्ञानिकांना एक व्यासपीठ ओपन करून दिलेलं आहे की सर्वच मुलं आम्ही तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर नेऊ शकत नाही, परंतु अशा या सहा शाळांमधून यांनी उपक्रम चालू केला आणि आमच्यातील ग्रामीण भागातला खरा विद्यार्थी या ठिकाणी तो आपले एक प्रेझेंटेशन करू लागला. भविष्यात त्याच्यासाठी एक प्रेरणा आहे की तो एक चांगला विद्यार्थी बनेल. आजचा तो बालवैज्ञानिक असला, उद्या सायंटिस्ट होऊ शकेल.
त्याच्या करिअर करण्याची संधी ही कंपनी नेहमी देत असते, प्रोत्साहित करत असते. कारण एकच क्षेत्र नाही, यांनी दोन तीन क्षेत्रामध्ये या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहे. सी एस आर फंडाच्या माध्यमामधून त्यांच्यावरती ती खर्च करते, शाळा बोलक्या करते, शाळेतील विद्यार्थी बोलक्या करण्याचा प्रयत्न ह्या कंपनीमार्फत केला जातो. आणि ग्रामीण भागामध्ये मला तर वाटतं आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये एकमेव उपक्रम असेल या तळोजा केंद्रामधला की सर्वात सुंदर पद्धतीनं मुलांना घडवून मुलांमध्ये भीतीचं वातावरण नष्ट करून त्यांच्यामध्ये बोलण्यासाठी प्रोत्साहित करणं, खेळाडूवृत्ती जागृत करण्याचं कामही त्यांच्याकडून केलं जातं. सहलीचं आयोजन करून बाह्य परिसर दाखवण्याचं काम या कंपनीमार्फत केलं जातं. या कंपनीला देईल तेवढे धन्यवाद कमीच आहेत. खरोखरच या कंपनीसाठी मी विशेष सांगू शकतो की भविष्यामध्ये मग डॉक्टर साहेबांनी दोनच मिनिटात बोलले की आपल्यातले काही इंजिनियर घडले पाहिजेत. एक विद्यार्थी घडला त्यांच्याच कंपनीमध्ये त्याला चांगली नोकरी मिळाली, असे अनेक विद्यार्थी घडावेत आणि एक त्यांना या पंचक्रोशीमध्ये एक रोजीरोटी आपली मिळवण्याची संधी या कंपनी करून देत आहे. या कंपनीला त्यासाठी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.